सुमन आजीला आवाज देतोय. सुमन आजी आहे ना कढीपत्त्याच्या आडं बसली, इथून दिसते का नाही काय माहिती. बाबा उभे आहेत ना, बाबाच्या तिथं खाली बसले आणि अक्कावाचा आवाज देतोय आजी आजी. हाय, काय चाललंय तुझं? कोण लाख मारितो? बघितलं का तिने तुला? नाही. आणि इथे ना बसल्या बसल्या झेंडूची हुंडी उपटून गेला. हा बघा, बघितलं? काही ठेवीत नाही. तर ते बाबा आवाज देतात बघ तुला. आले थांब. दुपारची लाईट राहत नाही म्हटलं दळण करावं, पहिलं दळायला टाकावा. स्वयंपाक झालाय, भांडी घासायचे राहिल्यात, कपडे धुवून झाल्यात, सुकत घालायचे राहिल्यात आणि दळण राहिलं एवढं थोडंसं करायचं. काय हा काय तिकडे जायचंय? मला टाइम नाही बाबा तिकडे यायला. दळण करू दे पहिलं, तिकडं चल म्हणतोय. कुठं जायचंय तुला? हा आजीला मार इकडं हाक. हा.